Maharashtra त इतकी प्रचंड बेकारी आहे, तर इतके प्रचंड इन्फ्रास्ट्रक्चरचं काम चाललं आहे, त्या इन्फ्रास्ट्रक्चरचं काम करायला ओरिसा, छत्तीसगड, बंगाल, बांगलादेशी इथपर्यंत येतात आणि मराठी मुलं बेकार आहेत हो. असं जेव्हा शरद पवार किंवा सुप्रिया सुळे बोलतात तेव्हा ते कुठल्या जगात आणि कुठल्या मूर्खाच्या नंदनवनात जगतायत ह्याचा शोध घेणं आवश्यक आहे. तुम्ही बारामतीमध्ये जा, बारामती तालुक्यात जा, तिथे तुम्हाला किती मोठ्या प्रमाणावर इतर राज्यातून आलेले कामगार कष्टकरी मिळतील. मग बेकारी आहे म्हणजे कशी? बारामतीत बेकारी आहे? Maharashtra च्या कुठल्या जिल्ह्यामध्ये बेकारी आहे मला सांगा. आणि जिथे इन्फ्रास्ट्रक्चर चालू आहे तिथे तुम्हाला एकही माणूस मराठी ते कष्ट करणारा दिसणार नाही. खुद्द शरद पवार एकदा म्हणाले होते की मनरेगामुळे शेतमजूर मिळेनासे झालेत. मनरेगा काय प्रचंड पगाराचं पॅकेज देत नाही, पण ते सुद्धा इतकं पेमेंट जास्त झाले की सामान्य शेतकऱ्याला आपल्या गावातला शेतमजूर परवडेनासा झाला. पंजाबचे शेतकरी दिल्लीच्या सीमेवर येऊन महिनोन महिने बसले. मला एक कळलं नाही की त्या पंजाबमध्ये त्या वर्षात गहू पिकला कसा? टी व्हीच्या भाषेमध्ये जो अन्नदाता तिकडे बसला होता, मग त्यांच्या शेतात कोण राबत होता? इथे कळतं की ह्या सगळ्यांचा, विरोधी पक्षांचा, त्यावर ॲनालिसिस करणाऱ्यांचा जमिनीशी आणि सामान्य जनतेशी संपर्क तुटलेला आहे.